जरांगे नडले की गेम होतोच. भुजबळ आणि डीएमला कळून चुकलं. भुजबळ पहिल्यांदाच नाही तर नारायण राणे मराठा आरक्षणाच्या समितीवर होते तेव्हाही आरक्षणाला विरोधच करत होते. मुंडेंना बीड नाही तर कोणत्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नाही. धस जरांगेंच्या मागणीचा इम्पॅक्ट दिसला. जरांगे खुले नडले. इम्पॅक्ट असा दिसला की ना मुंडे ना भुजबळ दोघांनाही परत परत संधी दिली नाही. 10 वर्षांनी मराठा पालकमंत्री, बीडचा इतिहास आणि परळीचा कराड 1.25 महिन्यात महाराष्ट्रानं पाहिला. नेमकं घडलंय का? काल सगळ्याच जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर झाले. सर्वांच्याच नजरा होत्या त्या बीडकडे. बीडमध्ये नेमकी कोण पालकमंत्री येणार यावरती सगळ्यांच्या नजरा टिकून होत्या आणि शेवटी बातमी आली की अजित पवार बीडचे पालकमंत्री असतील. त्या मिनिटापासून सोशल मीडियावरती काही पोस्ट ट्रेंड करू लागल्या. तब्बल 10 वर्षांनी बीड जिल्ह्याला मराठा पालकमंत्री लाभल्याबद्दल अभिनंदन. आदरणीय दादा या जिल्ह्यातील जातीवाद्यांचा व खंडणीखोरांचा समूळ नायनाट करतील आणि बीड जिल्ह्याला विकसित करतील अशा पद्धतीच्या सोशल मीडियावरती पोस्ट दिसून आल्या. यानंतर धनंजय मुंडेंना आणखी कोणतं मंत्रिपद मिळालंय का हे पाहण्यासारखं होतं. मात्र धनंजय मुंडेंना कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं नाही. हे सगळं घडल्यानंतर धनंजय मुंडे यांनी ट्विट करून अजितदादांचं अभिनंदन केलं, पण आपल्यालाच बीडचे पालकमंत्रीपद नको होतं असा खुलासाच धनंजय मुंडेंनी केला. महायुती सरकारने पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. धनंजय मुंडे यांचं नाव वगळण्यात आल्यामुळे विरोधकांनी समाधान व्यक्त केलं. मात्र धनंजय मुंडे यांनी मात्र वेगळंच गणित मांडलं. बीड जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय सामाजिक स्थिती पाहता आदरणीय मुख्यमंत्री महोदय व आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद आदरणीय अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार अजितदादांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले याचा मला आनंद वाटतो असा दावाच धनंजय मुंडेंनी केला आणि आपल्याला मंत्रीपद दिलं नाही हा मुद्दाच टोलवला गेला. पण खरोखर असं काही घडलं का? काही प्रश्न धनंजय मुंडे यांच्याबाबत उपस्थित होतात. त्यातील पहिला प्रश्न, धनंजय मुंडेंनी जर स्वतःहून पालकमंत्रीपद नाकारलं तर मग धनंजय मुंडेंनी स्वतःचंच मंत्रिमंडळामध्ये मिळालेलं मंत्रिपद का नाकारलं नाही? जनतेचा रोष लक्षात घेता, सामाजिक परिस्थिती लक्षात घेता जर धनंजय मुंडेंनी बीडचं पालकमंत्रीपद नाकारलं तर हीच बीडची लोक जेव्हा धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचाही राजीनामा द्या म्हणत होती तेव्हा राजीनामा का दिला नाही? नैतिकतेच्याच गोष्टी जर धनंजय मुंडे करत असतील तर धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला मकोका लागल्यानंतर त्याच रात्री परळी गाठली. मात्र परळीमध्ये बंद आहे, परळी बंद पडली म्हणून आपण परळीत गेलो असा जर अंदाज लावला जात होता तर मग संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून बीड परळी कित्येक काळ बंद होती तेव्हा धनंजय मुंडे परळीकडे किंवा बीडकडे का फिरकले नाही?
त्याच्याही जाऊन पुढचा प्रश्न, धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराड आपल्या जवळचा माणूस आहे असं तर सांगून टाकलं, पण जर इतक्याच जवळचा वाल्मिक कराड माणूस आहे तर आपण मंत्रिमंडळात किंवा सत्तेमध्ये असू तर हा तपास निष्पक्षपणे होणार नाही हेही धनंजय मुंडेंना माहिती होतं. मात्र तरी सुद्धा धनंजय मुंडेंना वारंवार राजीनामा मागून त्यांनी राजीनामा का दिला नाही? अर्थ सगळा हेच सांगतो की धनंजय मुंडेंमुळे सध्याचं महायुतीचं सरकार अडचणीत आलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न तयार करण्यात आले. अजित पवार जे कधीही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही असं वाटत होतं ते धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत का असा प्रश्न तयार झाला. आणि त्यासाठीच दाखला म्हणून अजित पवारांचा एक जुना विषय होता की मी माझ्या कार्यकर्त्याच्या एका जवळच्या व्यक्तीला मोक्का लावण्यापासून वाचवलं, त्यामुळे अजित पवार सुद्धा धनंजय मुंडेंना या प्रकरणातून वाचवतायत का असा प्रश्न त्या निमित्ताने तयार झाला. सुरेश धस असतील, मनोज जरांगे असतील, संदीप क्षीरसागर असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, सर्वांनीच बीडमध्ये जो काही थयथयाट झालाय तो धनंजय मुंडेंमुळेच झालाय असा थेट आरोप केला होता. मात्र धनंजय मुंडे तरीही नैतिकतेचा आधार घेऊन त्यावर बोलले नाही. मग आता पालकमंत्रीपदाच्या वाटणीतच नैतिकता आठवली का असा प्रश्न तयार झाला. आणि हीच आठवलेली नैतिकता सांगते की धनंजय मुंडे स्वतःहून अजित पवारांना सांगतात की तुम्ही ते मंत्रिपद, पालकमंत्रीपद घ्या आणि मग दादांनी घेतलं. असो, लावलेलं लॉजिक जरी इंटरेस्टिंग असलं तरी धनंजय मुंडेंना ना बीड ना कुठलाही जिल्हा पालकमंत्री म्हणून दिलेला आहे. आत्ताच्या घडीला सगळ्याच राजकीय घडामोडी जर बघितल्या तर नेमकं बीडमध्ये पंकजा मुंडे येतात की काय असाही प्रश्न तयार झाला होता. मात्र पंकजा मुंडेंना सुद्धा जालन्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने गेल्या 10 वर्षांनंतर बीडला मराठा पालकमंत्री भेटला अशा पद्धतीचे ट्विट सध्या सोशल मीडियावरती बरेचसे व्हायरल झालेले आहेत. असो, वाल्मिक कराड कुठे लपला होता, वाल्मिक कराडने काय केला, वाल्मिक कराडला कोणी आश्रय दिला, या सगळ्याच गोष्टी आता पटलावरती आलेल्या आहेत. आणि कुठे ना कुठे हे सगळी धागेदोरे पुन्हा मोठ्या आकापर्यंत जाऊन पोहोचतात. आणखी तयार झालेले काही महत्त्वाचे प्रश्न असे आहेत की वाल्मिक कराडने पडद्यामागून आता महिलांना ऍक्टिव्ह केलेलं आहे का? म्हणजे बघा ना, वाल्मिक कराड यांच्या सून, वाल्मिक कराड यांच्या पत्नी, वाल्मिक कराड यांच्या आई सर्व महिलाच पुढे आलेल्या आहेत. मात्र वाल्मिक कराडचा मुलगा नेमकी कुठे आहे? कुणाला प्रश्न पडला नाही का? तो पुढे का आलेला नाहीये? हाही प्रश्न पडलेला नाहीये का? बऱ्याचशा गोष्टी राजकीय गुलदस्त्यात आहे. धनंजय मुंडेंनी नेमकं त्याच दिवशी, ज्या दिवशी वाल्मिक कराडला मकोका लागला त्याच दिवशी परळी गाठून नेमकी काय केलं हाही प्रश्न आहेच. दिसायला झालं हो, जनता दरबार भरवला, पण त्यामागे आणखी काही हालचाली घडल्या का? व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा.